हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Brittle. Brittleचा मराठीत अर्थ ठिसूळ, भंगूर, सहज भंग पावणारा, तुसडा, चिडखोर, कर्कश किंवा कठोर होत आहे. Brittleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My bones are so brittle. दुसरा वाक्य आहे, The branches of the tree were dry and brittle. तिसरा वाक्य आहे, The paint was brittle with age. चौथा वाक्य आहे, She gave a brittle laugh.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.